नारळ सोलता सोलता पप्पांनी मला जरा चांगलं काम कर की म्हणजे बघणाऱ्याला चांगलं वाटलं म्हणून सांगितलं. त्यामुळे निसर्गाचा थोडक्यात अंदाज घेतला आणि गाडीत असलेल्या महादेवाच्या मूर्तीला नमस्कार केला. आणि काय तर चांगलं काम करण्याच्या नादात खानापूर रोडनं सुसाट पुढे सुटलो. पण गाडीला मध्येच हँडब्रेक लावून घाटात झालेल्या वातावरणाचा मस्तपैकी आस्वाद घ्यायला चालू केलं. तेव्हा इकडे तिकडे बघितलं, कळलं की पीक पेरणीचा खरीप हंगाम जवळ आलाय. अहो, माझ्या डोक्यात टूप पिटली आणि म्हणलं आता शेतकऱ्यांच्या फायद्याची काहीतरी चांगली गोष्ट सांगा. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा जाता जाता भिवघाटातल्या म्हसोबाचं दर्शन घेतलं आणि जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या nelkaranji मध्ये असलेल्या श्री महालक्ष्मी कृषी कल्याण केंद्रावर येऊन धडकलो. ही कृषी कल्याण केंद्र म्हणजे शेतकऱ्यासाठी देवाचं वरदानच आहे, कारण हिथं शेतीसाठी लागणारं बी बियाणं, औषधं, रासायनिक खतं तर मिळते, त्याचबरोबर सगळ्या प्रकारच्या पिकासाठी फुकट सल्ला पण मिळतो. त्याचीच चौकशी करायला आपण डायरेक्ट ॲग्रीमध्ये PhD असलेल्या डॉक्टर विकास देशमुख यांच्याबरोबर चर्चा करायला चालू केलं. त्यांनी सांगितलं की डाळिंब, द्राक्ष, ऊस, ढोबळी मिरची आणि सगळ्या प्रकारच्या भाजीपाल्याचं कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारं मार्गदर्शन ती करतात. आणि 2009 पासून त्यांच्या केंद्रावर 120 प्रकारच्या नॅशनल, इंटरनॅशनल कंपन्यांच्या कृषी प्रोडक्टचं डिस्ट्रीब्युशन पण आहे. त्यात तुम्ही तुमच्या पिकाच्या सल्ल्याबरोबरच असं तुमच्या पिकाचा नमुना जरी घेऊन आला तरी सुद्धा तुमच्या पिकामध्ये काय कमी जास्त आहे याचा सल्ला तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. आता सध्या तरी भरघोस उत्पादनाच्या मक्याचं बी सुद्धा इथं आले. त्यामुळे एकाच ठिकाणी एवढी सगळी शेतकऱ्यांची सोय बघून माझं डोकं चक्रायला लागलं. म्हणून म्हणलं घरी जायच्या त्यांचं सगळं गोडाऊन तर एकदा बघावं. तर इथं सगळ्या प्रकारच्या पिकाची औषधं, बी बियाणं आणि रासायनिक खतांचा गच्च माल लोड केलेला आहे. आणि अजून एक या केंद्राची विशेष गोष्ट म्हणजे तुमच्या शेतीचा प्लॉट बघून तुम्ही कुठलं पीक घेतलं पाहिजे आणि डाळिंब, द्राक्षाच्या एक्सपोर्टचं पण मार्गदर्शन मिळणार आहे. आणि तुमच्या शेतीच्या कुठल्याही अडचणीसाठी सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंत ह्या केंद्रावर तुम्ही कधीही फोन करू शकताय, कारण डॉक्टर विकास देशमुख स्वतः शेतकरी असल्यामुळे आणि शेकडो शेतकऱ्यांच्या भेटीचा अनुभव असल्यामुळे तुम्हाला भरघोस पिकासाठी त्यांचा 100% फायदा होणार आहे. यासाठी पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलाय, एकदा नक्की संपर्क करा.